सकाळी सकाळी उठून आपल्याला सर्वात आधी ना देवपूजेचं काम आवरायचं असतं, कारण देवपूजेला बराचसा वेळ जातो आपला आणि त्यामुळे मग एक टार्गेट असतं की सगळ्यात आधी ना जो सकाळचा एक तास आहे तो देवपूजेला देऊया. पण सध्या काय होतं आहे माहिती का, तो एक तास जो आहे तो मम्मीच माझं काम करून घेते आणि तो एक तास माझा बऱ्यापैकी वाचतो आहे आणि मग मी दुसरी कामं पण करून घेते. सो गणपतीजवळ काही पूजा करायची आहे, काही वाचन करायचं आहे, जे काही असेल मग ते तेवढ्या एक तासात मी आवरून घेते. आणि आज मी तुमच्यासोबत या माझ्या नवीन घराचा टूर शेअर करणार आहे. सो हे घर अजून खाली आहे. ज्यांनी शॉर्ट्स बघितले असतील तर त्यांना माहितीच असेल घर कसं आहे, पण तरीही जे लाँग व्हिडिओ बघतात त्यांच्यासाठी हा आजचा व्हिडिओ आहे. सो जे खाली घर पडलं आहे ना ते अशा प्रकारे दिसतंय. जे माझं आधीचं घर आहे तसंच सेम हे घर आहे, फक्त जी साईड आहे ना ती चेंज झाली आहे. माझ्या बाल्कनीतून आधी आपल्याला बिल्डिंग दिसायची, आत्ता जे आहे तर हे मागचं सगळं जे ग्रीनरी आहे ना ती सर्व दिसत जाईल. आणि एकाच सोसायटीत घर घेतल्यामुळे घर जे आहे ते बिलकुल सेम आहे, फर्निचर वगैरे सर्व काही सेम आहे, काहीही त्यामध्ये चेंजेस नाही आहेत. फक्त घरातून बघण्याचा जो लुक आहे ना तो चेंज झालेला आहे. आणि लगेचच मी घरी येऊन ना हे जे कबर्डमध्ये ड्रॉवर आहे त्यातलं सामान जे काही इम्पॉर्टंट जे डॉक्युमेंट असतात आपण काहीही ठेवून देतो कबर्डमध्ये, तर ते सर्व म्हटलं मी माझ्या हाताने चेक करून घेते. कारण जर कबर्ड खाली म करायचं म्हटलं कोणीही करेल घरातल्यांपैकी आणि मग ते कुठं ठेवून देतील तर ते त्यांनाही नंतर आठवणार नाही आणि नंतर माझ्याही लक्षात येणार नाही. त्यामुळे म्हटलं जे महत्त्वाचं काम आहे तेच मी आधी करून घेते आणि ते काम करायला मी इथे बसली होती. त्यानंतर मग इकडे मी नवीन घरी आली होती आणि आज म्हटलं चांगला दिवस आहे, सो कलश पूजन करून घेऊया. जोपर्यंत गणपती बाप्पा आहे तोपर्यंत आपलं कलश पूजनही होऊन जाईल. सो मग इथे आधी मी उंबरठा लेपन वगैरे करून घेतलं, छान रांगोळी वगैरे काढली, उंबरठ्याचं पूजन करून घेतलं आणि मग नंतर घरात मी कलश स्थापन करून कलश पूजन वगैरे करून घेतलं. सो पूजेबद्दल मला काही एवढं माहिती नाही आहे. दरवेळेस मी तुम तुमच्यासोबत जेव्हाही पूजेचा ब्लॉग शेअर करते त्यावेळेस मी तुमच्यासोबत शेअर करतच असते की पूजेबद्दल मला एवढी काही माहिती नाही आहे. जेवढं मला माहिती असतं तेवढं माझ्या परीने मी करत असते. आणि देवाचं एकच असतं की तुम्ही तुमच्या मनानुसार कशीही पूजा करा, काहीही करा, फक्त मनातले जे भाव आहेत ना ते माझ्याबद्दल चांगले ठेवा, बाकी तुमचं सर्व काही इथे स्वीकार होईल. आणि आपण कशाही प्रकारे त्याची पूजा केली ना, कधीतरी आपण हात जोडूनही जर नमस्कार केला पण तो मनापासून केला ना तर त्याचं फळ नक्की भेटतं. आणि देवालाही मनातून गेलेले जे भाव असतात ना ते सर्व त्याला आवडतात, म्हणून तो सर्व काही देव आपलं ॲक्सेप्ट करून घेतो. आणि अशा प्रकारे मग मी उंबरठ्याची पूजन झाली आणि त्यानंतर मग इथे मी कलश स्थापन वगैरे सर्व काही पूजा करून घेतली. सत्यनारायणाचा फोटो होता माझ्याकडे, तो फोटो पण इथे मांडून घेतला आणि नंतर त्याचीही पूजा करून घेतली. गणपती बाप्पा म्हणून सुपारीची पूजा करून घेतली आणि अशा प्रकारे धूप दीप लावून घरात मी पूजेचं स्थापना करून घेतली. म्हणजे आता फायनली मला सर्व सामान जो आहे तो खाली आणायला काही हरकत नाही.
मनीषला जसेही सुट्ट्या भेटतील आणि गणपती बाप्पा जसेही जातील तसं आम्ही शिफ्टिंग करायला सुरुवात करून देणार आहोत. पण गणपती बाप्पा जोपर्यंत आमच्या जुन्या घरात आहेत तोपर्यंत सामान तिथे तसंच राहणार आहे. जो सामान एक्स्ट्राचा आहे, जो आम्हाला नाही लागणार आहे, तो सर्व आम्ही इथे शिफ्ट करून घेणारच आहोत. कारण माझ्या मदतीसाठी जी लोकं आलेली आहेत त्यांना जावं लागणार आहे आणि मग तेवढीच मला मदत होऊन जाईल. सो ते जोपर्यंत राहतील तोपर्यंत मग त्यांची मदत घेऊन मी बरीचशी कामं आवरून घेईल. आणि हे माझं मत नाही आहे, हे त्यांचंच मत आहे की आम्ही आलेलो आहोत तर बऱ्यापैकी करून घे, नंतर तुला एकटीला करावं लागेल, प्लस कृष्णाची स्कूल चालू होऊन जाईल, सो जेवढं करायचं आहे तेवढं पटपट आवरून घे. आता दिवसभरचं आम्ही दमलेलो होतो आणि आमचं नेहमीचंच आहे. मी जळगावलाही गेली की मग माझ्या भावाच्या हाताची खिचडी खाल्ल्याशिवाय काही मी राहत नाही आणि इथे पण आली तरी पण मी त्याला खिचडी करायलाच लावते. सो तो आलेलाच होता, मग म्हटलं चल तुझ्या हाताची खिचडी करायची. पण ती खिचडी कशी असते, मेहनत पूर्ण आमची असते आणि फक्त जी फोडणी द्यायची असते ना ती फोडणी तो देतो. मग सगळं जे चॉपिंग वगैरे होतं ते सर्व करून दिलं त्याला, अर्धं त्याने करून घेतलं आणि बऱ्यापैकी मग आवरून घेतलं त्याने त्या दिवशी. साईडला माझी बहीण जी आहे ती भांडी घासत होती आणि किचन पूर्ण खाली करत होते. म्हणजे माझं असं झालेलं आहे ना, बऱ्याचदा माझ्या सिंकमध्ये भांडी जमा झालेली असतात, मी तुमच्यासोबत शेअर करत असते. पण आत्ता ते जेव्हापासून आलेले आहेत ना, माझ्या सिंकमध्ये भांडी राहत नाही, माझ्या बाथरूममध्ये कपडे राहत नाहीत आणि माझं जेवण बनवायचं पण राहत. ते सर्व काही आवरून घेत आहेत आणि माझी वाट अजिबात बघत नाही आहेत. ते उलट म्हणतात की चल तिला खूप कामं पुरतात ना, आपण तिची मदत करून देऊया आणि सर्वजण आवरायला लागतात. माझ्या बहिणीने पूर्ण भांडी आवरून घेतली आणि जेवण तर हाच बनवत होता, पण इतकी नौटंकी करत होता ना, मला एवढी एडिटिंग करावी लागली आहे त्याच्या क्लिप्स बनवताना. म्हणजे कुठं डान्स करेल, कुठे काहीतरी वेगळंच करत असतो आणि माझे मुद्दाम रेकॉर्डिंग माझी खराब करत होता. एवढी त्याची नौटंकी तिथे चाललेली होती. पण एका वेळेसचं जेवण आपल्याला कोणीतरी आयतं देतं आहे ना, याची एक जी एक्साइटमेंट आहे ना ती खूप होती बरं का, अनदर लेवलची होती. पण मी एक विसरली, जेव्हा जशी ही खिचडी रेडी झाली ना, एक्साइटमेंटमध्ये आम्ही ती खाल्ली, कारण खूप टेस्टी बनते त्याच्या हाताची खिचडी. आणि त्यामुळे मला ती क्लिप रेकॉर्ड करण्याचं लक्षातच नाही की खिचडी तुमच्यासोबत शेअर करूया की कशी बनली आहे. साईडला कढी तयार झालेली होती आणि मी कढी बनवून घेतलेली होती. कढी मी तुमच्यासोबत शेअर केलेलीच आहे की रेसिपी वगैरे सर्व काही माहिती आहे. हां, तुम्हाला जर ह्या शेपची खिचडी हवी असेल ना तर मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, मी त्याला एकदा परत दिवाळीला वगैरे कधी घरी गेली ना तर मी तुमच्यासोबत शेअर करेल. मी तर त्याला बोललेली की तुला एवढं छान जेवण बनवता येतं तर तू हॉटेल मॅनेजमेंट कर म्हणून, आणि छान छान मस्त आमच्यासाठी शेफ्स बन तू आणि छान छान जेवण बनवून आण आम्हाला. पण त्याने बी टेकला ॲडमिशन घेतलं आहे आणि अजून काही त्याचं कॉलेज वगैरे सुरू झालेलं नाही आहे. फर्स्ट इयरला ॲडमिशन घेतलेलं आहे त्याने आणि कॉलेज जे आहे त्याचं ते शिरपूरजवळ आहे. शिरपूरलाच आर सी पटेलला त्याचं ॲडमिशन झालेलं आहे. सो आता तो पण तिकडे जाणार आहे. घरी फक्त माझे पप्पा, मम्मी आणि माझी बहीण एवढेच राहणार आहेत.
फायनली खिचडीची जी फोडणी आहे ती रेडी झालेली होती, कांदे बटाटे वगैरे टाकून सर्व. आणि नंतर मग आता डाळ तांदूळ टाकून खिचडी पण आमची रेडी होणार होती. सो अशा प्रकारे आम्ही मस्ती करत वगैरे जेवण बनवत होतो. आणि तिघं भाऊ बहिणींची बॉन्डिंग जी आहे ना आमची, ती खूप छान आहे. देव करो ह्या बॉन्डिंगला कधीच नजर ना लागो आणि असेच आम्ही तिघं भाऊ बहिणी नेहमी सोबत राहो. खूप छान आमचं तिघं भाऊ बहिणींचं बॉन्ड आहे. कुठल्याच गोष्टीचं असं विचार करून बोलायची गरज नसते हे आमच्या तिघांमध्ये. आणि काहीच असं नसतं की ही मोठी आहे आणि तो खूप छोटा आहे, असं काहीही नसतं. मस्त आम्ही राहतो तिघंजण. त्यानंतर हा होता नेक्स्ट डे आणि इथे मी आता बाप्पासाठी एक नवीन हार आणलेला होता आणि तो हार मी बाप्पाला इथे घालत होती. बाप्पाची पूजा आरती वगैरे सर्व काही करायचं होतं. यावर्षी अशी दगदग चालली आहे ना की बाप्पाला जे नैवेद्य वगैरे बनवते ते पण तुमच्यासोबत शेअर करायला जमत नाही आहे आणि म्हणजे झालेलंच नाही आहे, काही क्लिप्स मी रेकॉर्डच केलेलं नाही की बाप्पासाठी काय नैवेद्य बनवते, कसं प्रकारे बाप्पाला भोग दाखवते, कशी पूजा करते, काहीच तुमच्यासोबत शेअर झालं नाही. आणि बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला होता की बाप्पा माझ्या घरी किती दिवसांसाठी येतो, तर बाप्पा माझ्या घरी पाच दिवसांसाठी येतो. आता बाप्पाचं विसर्जन राहील. नेक्स्ट व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला बाप्पाच्या विसर्जनाचाच येणार आहे. आता हा होता नेक्स्ट डे आणि जेवढं काही एक्स्ट्राचं सामान होतं तेवढं सर्व शिफ्ट करून घ्यायचं होतं. माझ्या भावाचं चाललेलं की मला सुट्टी आहे, म्हणजे माझा कॉलेजचा काही फोन वगैरे नाही आहे, तोपर्यंत तुला जे आवरून घ्यायचं आहे माझ्याकडून ते आवरून घे. आणि मग आम्ही इथे जे लागणार नव्हतं ते सामान काढायला सुरुवात केली. सो अशा प्रकारचा हा छोटासा ब्लॉग I hope की तुम्हाला खूप आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचं असंच खूप सारं प्रेम माझ्यावर असू द्या. भेटते लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाप्पाच्या विसर्जनानंतर तुम्हाला सर्व काही व्हिडिओ जे आहे ते नवीन घराचे येतील आणि शिफ्टिंगचे येतील, त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. Bye bye.